हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण उकडलेल्या अंड्याची चटणी करणार आहे. तर बघा, इथे मी उकडलेले अंडे घेतलेले आहे, कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, लसण अद्रकचा पेस्ट आणि सांबार घेतलेला आहे. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाला छान तापू द्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचे आहे. तर बघा फ्रेंड्स, तेल कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि जिऱ्याला आपण छान असं क्रॅकल होऊ द्यायचं आहे. नंतरच आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तर बघा, इथे जिरे छान क्रॅकल होत आहे. तर नंतर मी इथे कांदा टाकलेला आहे आणि कांद्याला पण छान फिरवून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा थोडासा सॉफ्ट होत नाही किंवा थोडासा ब्राउनिश होत नाही तोपर्यंत ना कांद्याला छान फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून म्हणजे कांद्याचा स्मेल हा निघून गेला पाहिजे. तर बघा, इथे मी फिरवून घेत आहे. तर ही उकडलेल्या अंड्याची चटणी किंवा भाजी किंवा ग्रेव्ही असंही म्हणू शकता तुम्ही. तर कोणी नॉनव्हेज नसेल खात तर ही चटणी उकडलेल्या अंड्याची तुम्ही बनवू शकता आणि खूपच भारी लागते फ्रेंड्स. एकदा ना तुम्ही अशा प्रकारची भाजी किंवा चटणी ट्राय करून बघा. लसण अद्रकचा पेस्ट टाकून घेतलेला आहे, यालासुद्धा छान फिरवून घ्यायचा आहे. याचासुद्धा तेलामध्ये स्मेल तेलात म्हणजे छान फ्राय झाल्यानंतर त्याचा जोपर्यंत स्मेल येत नाही तोपर्यंत त्याला फिरवत राहायचं आहे. तर बघा, इथे मी छान असे फिरवून घेतलेले आहे कांदा आणि लसण अद्रकच्या पेस्टला. नंतर याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेऊया. तर बघा फ्रेंड्स, हिरव्या मिरचीना ना एक वेगळीच टेस्ट येते, पण भारी टेस्ट येते. तर बघा, आता इथे टोमॅटोसुद्धा टाकून घेत आहे मी आणि यालासुद्धा फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तेल थोडंसं जास्तच घ्यायचं आहे फ्रेंड्स, कारण की नॉनव्हेजची भाजी म्हटल्यावर थोडं तेल जास्त असेल तरच छान वाटते. आणि नंतर याच्यामध्ये तिखट टाकून घेऊया. चवीनुसार तिखट टाकायचं आहे. ऑलरेडी आपण मिरच्या टाकलेल्या आहे त्याच्यामुळे तिखट टेस्टनुसार टाकायचं आहे. हळद, धनिया पावडर टाकून घेतलेला आहे. याला फिरवून घ्यायचं आहे. तर मटण मटण किंवा चिकना चिकनची भाजी असते ना, त्यालाही मागे टाकेल अशी ही अंड्याची भाजी आहे. तर यालासुद्धा मी छान फिरवून घेते. तर नंतर याच्यावरतून आपण थोडीशी चिकन ग्रेव्ही टाकून घेत आहे मी. एकदम थोडीशीच टाकायची आहे. नंतर हा एव्हरेस्ट मसाला आहे तो टाकून घेत आहे. तुमच्याकडे जो कोणता गरम मसाला असेल किंवा चिकन मटन मसाला असेल तो टाकला तरी चालेल. मी फिरवून घेत आहे आणि छान असं याला ना आता.
फिरवून घेतलेला आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर सांबारसुद्धा ॲड करायचा आहे. फोडणीमध्ये सांबार टाकल्याने भाजीची खूप जास्त टेस्टी चव येते. यालासुद्धा छान फिरवून घेत आहे मी. मसाल्याला थोडं फिरवायचं आहे छान, म्हणजे जेणेकरून सगळ्या गोष्टीला मसाला लागला पाहिजे. नंतर याच्यावरती कमी गॅस करून मी प्लेट झाकून घेते आणि एक ते दोन मिनिटे झाल्यानंतर बघा आपल्याला मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला हा शिजून रेडी झालेला आहे. तर परत फिरवून घ्यायचं. तर बघा फ्रेंड्स, इथे जे मी अंडे उकडून घेतले होते ना, त्याला छान कापून घेतलं. म्हणजे तुम्ही कोणताही शेप देऊ शकता, छोटा मोठा. आणि त्याच्यामधलं जे पिवळ्या कलरचं असते ना ते टाकू पण शकता किंवा नाहीही टाकलं तरी चालेल. जर तुम्हाला टाकायचंच असेल तर टाकू शकता, मी इथे टाकलेलं नाही आहे. आणि हे जे मी अंडे कापून घेतले ते छान टाकले, याच्यामध्ये फिरवून घेतलेले आहे आणि वरतून सांबार टाकून घेतलेला आहे भरपूर असा. यालासुद्धा फिरवून घ्यायचा आहे. परत कमी गॅसवरती ना याला छान चार ते पाच मिनिटे वाफाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जो स्मेल असते तो पूर्ण अंड्याला लागते आणि भाजीचीही चव छान वाढते. तर फिरवून घेतलेली आहे. बघा फ्रेंड्स, जर तुम्हाला याच्यामध्ये पाणी नसेल टाकायचं तर तुम्ही या स्टेजवर भाजीला थोडा वेळ शिजू द्यायचा आहे आणि बंद करून टाकायचं आहे. म्हणजे त्याला आपण म्हणू शकतो अंडा मसाला. इथे मी थोडीशी ग्रेव्ही करणार आहे, तर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे मी ना गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकल्याने याच्यावरती तर्री छान येते आणि टेस्टलाही भारी लागते आणि म्हणजे जे शिजायचं असेल तर लवकर शिजूनसुद्धा जाते. परत झाकून घेतलेले आहे मी आणि याची वाफ काढलेली आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे ना आपली ही भाजी शिजून रेडी झालेली आहे. मी याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, म्हणजे मला जेवढं पाहिजे तेवढंच टाकलेलं आहे. तुम्ही क्वांटिटी म्हणजे लोकांच्या क्वांटिटीनुसार तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर ही मी कमी लोकांसाठी बनवली आहे, त्याच्यामुळे याची क्वांटिटी कमी आहे. तर बघा फ्रेंड्स, एवढी भारी दिसत आहे ना, तर खायलासुद्धा खूप भारी झाली होती फ्रेंड्स. तुम्ही ना नक्की नक्की एकदा ट्राय करून बघा. पोळीसोबत खूपच छान लागते आणि जे लाँग राईस असते ना त्याच्यासोबतसुद्धा अगदी भारी लागते. आणि कांदा आणि लिंबू सोबत खायला एकदमच मग जेवणाची अजून जास्त चव वाढते. फिरवून दाखवते मी तुम्हाला. तर फ्रेंड्स, मी खरं सांगते, एवढा भारी स्मेल येत आहे ना याचा, खूपच छान येत आहे. तर तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा. तर चला मग फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा तर भेटूया परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तर बघा, मी इथे एका प्लेटमध्ये घेतली छान अशी अंड्याची भाजी, पोळी, कांदा आणि लिंबू. अप्रतिम अशी ही भाजी होते. कोणी पाहुणे आलं तरी पण तुम्ही ही भाजी करू शकता. पाहुणे तुमची तारीफच करत राहील की ही भाजी कशी केली ते सांगा म्हणून. तर नक्की नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज परत एकदा म्हणते सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर भेटूया, बाय.